जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सोळा एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट शाहिस्ते खानाचा तळ होळ या गावी नीरा नदीकाठी पडला. शाहिस्ते खानाने इंदापूर सोडले व नीरा नदीकाठी अगदी प्रसन्न वातावरण पाहून होळ या गावी श्रम परिहारासाठी काही दिवस तळ टाकला. सोळा एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर सरसेनापती प्रतापराव गुजर यांची हुबळीवर स्वारी. सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी अत्यंत आक्रमकपणे इंग्रजांची हुबळीची वखार लुटली आणि सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी यावेळी इंग्रजांची वखार नुसती लुटली नाही, तर पुरुषभर खोल खड्डा करून खंत्या लावून लुटली. या लुटीत इंग्रजांचे अतोनात नुकसान झाले. इंग्रजी रेकॉर्डनुसार सात हजार आठशे चौऱ्याण्णव होनांचे केवळ नुकसानच झाले, नाहीतर लुटीच्या धामधुमीत मराठी सैन्यांच्या इंग्रजांच्या स्फोटक दारू साठ्याला आग लावून प्रचंड भडका उडाला. सोळा एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी दिनांक सहा एप्रिल सोळाशे त्र्याऐंशी रोजी मराठ्यांचा तळ कल्याण भिवंडीपासून चौदा मैलांवर असताना रुहल्ला खानाचा मुलगा सैफुल्ला खान मराठ्यांवर धावून चढाई करण्यास आला. दोन्ही सैन्यात लढाई झाली. या आक्रमणापुढे मराठ्यांचा निभाव लागला नाही. या सुमारास संभाजी महाराजांनी कल्याण भिवंडी परिसरात मोगल सैन्यास प्रतिकार अत्यंत तीव्र केला होता. तेव्हा दिनांक एकोणीस मार्च ते सोळा एप्रिलच्या दरम्यान मुघल सेनानी रोहिला खान कोकणात म्हणजेच कल्याणजवळच्या पौंड खोऱ्यात उतरून गेला व रणमस्त खान घाटावर येऊन गेला. रुपाजी भोसले याने टिटवाळ्याजवळ म्हणजेच कल्याणच्या ईशान्येस चार ते साडेचार मैल त्यांच्याशी लढाई केली. तेव्हा घनघोर रणसंग्रामात मराठ्यांनी मुघलांचे कित्येक सेनाधिकारी ठार केले. कल्याण भिवंडी येथे झालेल्या लढायात संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांच्या ताब्यातील प्रदेश उजाड केला होता. मराठ्यांनी सातत्याने येणाऱ्या मोगल सेनानीचा अत्यंत तीव्र प्रतिकार केला. त्यामुळे मदतीकरता इंग्रजांना पाचारण करणे मुघलांस अपरिहार्य झाले. ऑगस्ट सोळाशे त्र्याऐंशी पर्यंत मोठी फौज धाडून आणि कित्येक मातब्बार सेनानी योजूनही मोगलांना कल्याण भिवंडी परिसरात परिणामकारक प्रगती करता आली नाही. सोळा एप्रिल इसवी सन सोळाशे नव्याण्णव सोळाशे नव्याण्णव मध्ये मराठ्यांची आक्रमणे औरंगाबाद, वहाड आणि खानदेश या सुभ्यातून मोठ्या प्रमाणावर चालू झाली.
औरंगजेबास सोळा एप्रिल सोळाशे नव्याण्णव रोजी हरकाराच्या तोंडून कळले की कृष्णा सावंत हे मोठे मराठी सैन्य घेऊन वहाड प्रांतात हालचाल करीत होता. औरंगजेबास हेरांनी कळविले की जालन्याजवळ मराठे सरदारांनी चार हजार सैन्यासह बादशाही मुलूक लुटला. सोळा एप्रिल इसवी सन सतराशे पंच्याहत्तर आनंदीबाईसाठी फितुरी करणाऱ्या येसाजी विश्वासराव आणि रामचंद्र सावंत यांना अशेरीगडच्या किल्लेदाराने मारून टाकले.